आता यावेळेला आम्ही विदर्भ चंडिका मंदिर इतवाऱ्यापासून गांधीबाग मधनं चिटणीस पार्क पर्यंत पद लाँग मार्च काढू. सोळा तारखेला, सोळा डिसेंबरला तो सकाळी बारा वाजता आणि एक वाजता त्याचं आम्ही या मेळाव्यामध्ये रूपांतर करतोय. तर ग्रामीण भागात सर्व निरोप द्यायचं काम झालं. आता शहरी भागातल्या सुज्ञ नागरिकांपर्यंत, बुद्धिजीवी नागरिकांपर्यंत, अन्यायग्रस्त नागरिकांपर्यंत, झोपडपट्टीतल्या सामान्य माणसापर्यंत विदर्भातलं राज्य का हवं हे आम्ही सांगणार आहोत. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र राज्य दिवाळखोरीत निघालं आहे. आम्ही आपल्या पुढे पुरावा दिला आहे की या राज्याचं उत्पन्न नऊ लाख साठ हजार नऊशे त्रेसष्ट कोटी वर्षाच्या खर्चाला लागतात, जवळजवळ सहा लाख सहा हजार आठशे पंचावन्न कोटी. बजेट तुटीचं आहे पंचेचाळीस हजार आठशे ब्याण्णव कोटी. एकतीस मार्चला राज्यावर कर्जाचा बोजा होता सात लाख ब्याऐंशी हजार कोटी आणि व्याज द्यावं लागणार होतं एकतीस मार्च पर्यंत छप्पन हजार सातशे सत्तावीस कोटी. मार्च मध्ये बजेट पास झाल्यानंतर सरकारने जून मध्ये लाडक्या बहिणीचे हप्ते द्यायला तेरा हजार कोटीचं कर्ज घेतलं आणि त्यानंतर सरकारने एक लाख बत्तीस हजार कोटीचं नवं कर्ज घ्यायला केंद्र सरकारला परवानगी मागितली आहे. म्हणजे राज्यावरचा बोजा की परवानगी मिळाली पण हा राज्यावरचा बोजा नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटीचा आहे कर्ज आणि व्याजाचा. त्याचबरोबर राज्य सरकारला काही लायबिलिटी डिस्चार्ज करायच्या, त्यांना ज्या ठेकेदारांनी दहा महिने आधी काम केलं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारांनी त्याचं चाळीस हजार देणं आहे. जलसंधारण आणि जलसंपदा विभागाचं तेरा हजार कोटीचं देणं आहे. जलजीवन मिशनचं बारा हजार कोटीचं देणं आहे. ग्राम विकासचं अठरा हजार कोटीचं देणं आहे. ग्राम विकासाचा परत ऍडिशनल सहा हजार कोटीचं देणं आहे. आणि ज्या डीपीसीचा निधी असतो जिल्हा विकास निधी किंवा किमान गरजासाठी स्थानिक विकासासाठी जिल्ह्याला तो एकोणतीस टक्के त्याचेही छत्तीस जिल्ह्याचे दोन हजार कोटी द्यायचे आहे. म्हणजे लायबिलिटी डिस्चार्ज करायचे आहे सरकारला त्या पंच्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटी रुपयाचे आहे. कर्ज नऊ लाख त्र्याऐंशी हजार सातशे सत्तावीस कोटी व्याजासह आणि लायबिलिटी डिस्चार्ज करायच्या दहा महिन्यापासूनच्या ते आहे सात पंच्याण्णव हजार सातशे बत्तीस कोटी. आणि तुम्हाला माहित आहे तुमच्या इथे एका ठेकेदाराने, पी व्यंकटेश वर्मा नावाच्या ठेकेदाराने चाळीस कोटीचं बिल मिळालं नाही म्हणून आत्महत्या केली. आम्ही जेव्हा म्हटलं की संबंधित मंत्र्यावर ऑफेन्स रजिस्टर केला पाहिजे, तेव्हा सरकारने ज्या पतसंस्थेने त्यांना नोटीस दिली होती पुसद अर्बननी, त्याच्या मॅनेजरला किंवा त्याच्या अध्यक्षाला शरद मैदला आरोपी केला. म्हणजे वड्याचं तेल वांग्यावरून गेलं, आपली जबाबदारी सटकून. याशिवाय सरकारला अजून एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी जे पॅकेज आहे ती जे म्हणून पूरपीडितांना, पूरपीडिताबरोबर पूरग्रस्तांना, जमिनी खरवडून गेलेल्यांना द्यायची आहे, ती परत एवढी आहे. म्हणजे राज्य पूर्णपणे दिवाळखोरीत निघाला आहे. याउलट खांदेवाले सरांनी आमच्या प्रतिविधानसभेत दोन अर्थसंकल्प मांडले होते. पहिला चौदा पंधराचा, तेव्हा जर हे राज्य झालं असतं तर उत्पन्न होतं एक्केचाळीस हजार पाचशे दहा कोटी. सरांनी तेव्हा विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी खर्च होता एक्केचाळीस हजार चारशे कोटी. म्हणजे चौदा पंधराला हे राज्य झालं तर एकशे दहा कोटीचं शिलकीचं झालं असतं. सतरा अठराला दुसरा अर्थसंकल्प सरांनी मांडला, तेव्हा उत्पन्न तेरा हजार कोटींनी वाढून चौपन्न हजार चाळीस कोटी झालं होतं. तेव्हाही सरांनी वीस टक्के विजेचे दर कमी केले, नवे कर लावले नाही, तरी खर्च होता बावन्न हजार तीनशे ऐंशी कोटी, म्हणजे सोळाशे साठ कोटी रुपये शिलकीचं झालं. जे म्हणतात मुंबई सोन्याचे अंडे देणारी कोंबडी तुमच्या बरोबर आहे, सोन्याचे अंडे देणारी कोंबडी असूनही जर ते हाल आहेत महाराष्ट्राचे सगळे दिवाळखोरीत निघालेले, आपण सगळ्यांनी मान्य केलं देशातलं नंबर एकचं कर्जबाजारी राज्य असं आहे. ब्रह्मदेवाला जरी मुख्यमंत्री केला आणि शंभर वर्ष आम्ही महाराष्ट्रात राहिलो तरी महाराष्ट्राचं राज्य सक्षम होऊ शकत नाही. ज्या लोककल्याणकारी राज्यात ठेकेदारांनी त्यांच्या बिलासाठी भीक मागितली, भीक मागवा आंदोलन केलंय, ते किती लांछनास्पद आहे. म्हणजे बाजारात पत गेल्यानंतर जी अवस्था होते तशी अवस्था आज झालेली आहे. आणि म्हणून आम्ही सत्तावीस पर्यंत हुक विदर्भाचं राज्य मिळवणारच असा संकल्प सोडून कामाला लागलो. आज आमची बैठक झाली डॉक्टर खांदेवाले सरांच्या अध्यक्षतेखाली आणि आज आम्ही हा सगळा निर्णय सोळा डिसेंबरचा केलाय. सगळे जिल्हा प्रमुख, कोर कमिटी सदस्य, सगळे पदाधिकारी यांच्या
माझा एक प्रश्न होता आमदार साहेब, हे सोळा बाराला आपण मार्च काढणार आहोत, तर याची परमिशन मिळणार का?
बोला. हो,
कारण की अधिवेशन काळ राहणार त्यावेळेला.
बरोबर आहे, पण परमिशन मिळायला काही अडचण येणार नाही असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की आम्ही असेंब्लीवर येत नाही. भीती कुठे आहे? जसं एकशे चौदा गोवारी मेले तसं काही झालं तर माणसं म्हणू शकतील किंवा त्यांचा येणारा चर्चेला मंत्री त्याच्या जीविताला धोका आहे, असं तर तिथे काही होणार नाही. मी बारा वर्ष इकडे आलो, आम्ही अडीच किलोमीटर पायी येणार, जो रूट दिला आम्ही त्यांना त्या रूटनी पायी येणार आणि एक वाजता तिथे पोहोचलं की आम्ही मेळावा घेणार, जाहीर सभा होईल. त्याच्यामुळे तिथे.
तो रूट असा आहे, खुले चौकातून डागा हॉस्पिटल, डागा हॉस्पिटल पासून पुढे येऊ आणि आम्ही याला आपल्या
अग्रसेन चौक होत एल I C चौक असंच आहे.
नाही इकडे नाही येणार आम्ही.
आम्हाला चिटणीस पार्क झाला.
पूर्व पूर्व नागपूर.
हा, चिटणीस पार्क. चिटणीस पार्क.
इतवारा गांधी गांधी अजून दीड महिना वेळ आहे. त्या अधिवेशनाचं रामनाम अडचण येणार नाही, ते बघू.
आपल्या समि आपल्या समितीसोबत आणखी काही संघटना जुळलेल्या आहेत का ज्या या मोर्चामध्ये येणार आहेत?
या समिती हा सगळा कार्यक्रम समितीचा आहे, पण त्या आम्ही त्यांना विधिवत निमंत्रण देतो.
आतापर्यंत कोणी असं स्वयंस्फूर्तीने?
फायनलाइज झाला ना, आता याच्या पुढे येतील. आज माझी पोरगी लग्नाची असं मी डिक्लेअर केल्यावर पाहणारे येतील ना.
नारे काही दिले आहे.
नारे आमचे एवढेच आहे. जय विदर्भ, जय जय विदर्भ. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. विदर्भ आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. लेके रहेंगे लेके रहेंगे विदर्भ राज लेके रहेंगे. आपले राज्य विदर्भ राज्य सगळ्या संघटनांचे नेते असणार आहे. म्हणून आम्ही म्हणतो हम सब एक है, हम सब एक है, अशा तऱ्हेची घोषणा करतो. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही चार स्लोगन नवे देतो जे सतत सतत आम्ही देत आलो. एक की आता निर्णायक लढाई दोन वर्ष जागरण करून, जागृती करून, जनजागरण करून ती टोकाला न्यायची आहे. म्हणून आम्ही असं म्हणतो शुरू
यावेळी काही तीव्र आंदोलन होणार का की मुख्यमंत्री बोलवणार तुम्हाला बोलायला भेट भेटायला?
एक मिनिट, एक मिनिट, आमचे स्लोगन असे आहे, शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून घेऊ.
हा? वारंवार आंदोलन झाले.
या तऱ्हेचे हे स्लोगन असते. आता विचार
विदर्भचा मुद्दा खूप जुना आहे साहेब. यावेळी करणार की मुख्यमंत्री तुम्हाला बोलावलं पाहिजे काही शिष्टमंडळाला या जसा जसा बच्चू कडूंनी आंदोलन केला.
तुम्हाला एक मिनिट नाही, तुम्ही बोलता तू तुम्ही अहो नाही का बच्चू कडू, मी तुम्हाला उत्तर देतो ना, ऐका तर उत्तर, उत्तर ऐका.
नाही नाही, त्याचा काय आंदोलन? हा.
राज्य निर्मितीचा अधिकार आर्टिकल तीन प्रमाणे संसद आणि केंद्र सरकारचा आहे. जर आम्हाला माहित आहे की डॉक्टर तो आहे तर आम्ही कंपाऊंडरकडे कशाला जाऊ? काहीच कारण नाही. जर आम्हाला माहित आहे की डॉक्टर हाच आहे आर्टिकल तीन प्रमाणे संसदेने निर्णय करायचा आहे, केंद्राने निर्णय करायचा आहे आणि राज्यपालाच्या शिफारसीने निर्णय करायचा आहे बिल आणायसाठी. हे जर आम्हाला कळतं का आम्ही किमान एवढे तर आंदोलन चालवतो म्हणजे एवढं कॉमन सेन्स आहे एवढं, आणि पेशाने वकील आहो एवढं तर कळते, कॉन्स्टिट्यूशन हा माझा विषय, त्यामुळे आम्ही तसं करणार. तर त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे कशाला जाणार?
म्हणजे आता कदाचित सत्तावीस पर्यंत नाही झालं तर मग काय करणार?
हा
सत्तावीस पर्यंत नाही झालं तर मग काय करणार?
आमचा इथल्या सगळ्या साठी ओलांडलेल्या माणसाला घरात काय उपयोग आहे? काय उपयोग आहे मला सांगा. आम्ही बरू ना तिथे बसू.
नपुसकत्व सिद्ध करायला सहा दिवस आमरण केलाय संविधान चौकात त्यांना आम्ही विदर्भ मिळवू होता म्हटलो.
नाही, या साहेब, या
आता त्या सहा दिवस नाही, त्या उपोषणात नाही भागलं, आता आम्ही करू ना उद्या त्या.
या अगोदर या अगोदर तुम्ही इकडे पत्रपरिषद घेऊन असं आवाहन केला होता, मी गावगाव जाऊन गावबंदी करणार वगैरे, पण तुम्ही काही गावबंदी वगैरे केलीच नव्हती.
आम्ही आमचं काम आमच्या आता तुमच्या माहितीला ते वाचाल जेव्हा कळेल प्रेस, सहा मेळा मागणीचा मेळावा चिखलदऱ्याला झाला मेळघाटमध्ये आदिवासींबरोबर, कोणी कल्पना नाही करू शकत. कारंजाला झाला, आठशे लोक होते, कल्पना सगळं हाऊसफुल होतं. गोंदियाला झाला, तीनशे महिला, दोनशे पुरुष, दोनशे सत्तर पुरुष. कडे बुद्धिजीवी ज्यांचे प्रॉब्लेम्स आहेत, प्राध्यापक आहे, ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक आहे, शिक्षक आहे, पेन्शनर आहे, प्राचार्य आहे, शिवाय जे कॉन्ट्रॅक्ट बेसवाले आहे, इंजिनियर असतील किंवा इतर क्षेत्रात, त्यांचा एक भाव अमरावतीला घेतला, रेकॉर्ड ब्रेक झाला, नंतर एक गडचिरोलीत झाला, नंतर एक भंडाऱ्यात झाला. हे सगळं जनजागरणाचं काम झालं आणि प्रत्येक जाती, आता तुम्ही वाचलं नाही वाचलं मी म्हणणार नाही, पण हे सगळे मेळावे यशस्वी झाले म्हणून तर आता आम्ही राजधानीवर स्वारी करतोय ना.
बरं आमदार साहेब, एक प्रश्न असा होता, आपले विदर्भ नेते, विदर्भवादी नेते बाबारावजी मस्के आत्मदान करणार होते, त्यांची काही कळलं?
बोला ना. नाही, एक मला सांगा, तुम्ही मला माझ्या चळवळीतल्या नेत्याबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल विचारलं तर सांगेन मी, पण तुम्ही नाही, आमच्या कुटुंबातले नारायण ते आमच्या कुटुंबातले नाही, आमच्या चळवळीतले नाही.
ते तुमच्याच कुटुंबातले ना सर?
जेव्हा त्यांनी जोडा फेकून मारला अजित दादाला तेव्हाही ते आमच्या बरोबर नव्हते. आता जे आव्हान करता केलं होतं आत्मदान तेव्हाही आमच्या बरोबर नव्हते. आणि त्यामुळे त्यांनी जाहीर केले काही पाहुणे ते कमी येत नाही.
बाबा मस्के आपल्या सोबत नाही.
नाही, नारायण कधीच नाही. तेरा वर्ष मीच लीड करतोय ना, तेरा वर्ष करतोय, आज नाही, तेरा वर्ष.
मागच्या याच्यामध्ये सुद्धा ते होते ना समोरून पिंजरा घेऊन.
मला एक सांगा तुम्ही, आम्ही तर म्हटलं आएगा उसका भला, नाही आएगा उसका भला. आम्ही आता सगळ्या संघटनांना, सात संघटनांना पत्र देतो, ते किंवा त्यांचा कोणी प्रतिनिधी येईल. आता कोणी बाहेरचे जे जे माणसं आहेत त्यांना स्वातंत्र्याची गरज नाही, ते येऊ शकतात. कोणता पेहराव घालून यावा हा त्याचा भाग आहे, कठडा घालून यायचा की अजून पिंजरा घालून यायचा त्याचा भाग आहे, किंवा गाडीवर उभं होऊन गळ्याला रस्सी लावून यायचं का त्याचा भाग आहे. जो जे मानशील तो ते लाव प्राणी जातात, त्याला काय लागत.
जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये काही दिसून दिसून येईल काय?
नाही नाही, येणारी इलेक्शन ही बारकी निवडणूक आहे. नगरपालिका, नगरपंचायत, महानगरपालिका, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद ग्राम आणि पंचायत समित्या या निवडणुकांमध्ये हा काही राज्याचा मुद्दा नाही. आमच्याबरोबर जेवढे घटक पक्ष आहेत, आमच्यामध्ये सगळ्याच घटक पक्षांचे लोक आहेत, ते त्यांच्या त्यांच्या पक्षावर लढतील. कारण इथं आम्ही विदर्भ निर्माण महामंच केला होता लोकसभेला आणि विधानसभेला, तिथे म्हणून लढलो. तर बोलतील दोन.
एक एक मुद्दा मला असा मांडायचा आहे की हे जे त्याच्यामध्ये एकच मुद्दा आहे की तुम्हाला टॅक्स पासून मिळणारा रेव्हेन्यू किती आहे आणि सरकार चालवायला तुम्हाला खर्च किती येतो, करंट एक्सपेंडिचर, करंट इन्कम. आज परिस्थिती अशी दिसते आहे की current expenditure is higher than current income आणि त्याला आपण करंट डेफिसिट म्हणतो. रेव्हेन्यू हो रेव्हेन्यू. अशीच्या अशी परिस्थिती स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशनच्या एकोणीसशे पंचावन्नच्या रिपोर्टमध्ये आली की फक्त ग्रेटर बॉम्बे ग्रेटर बॉम्बे आणि विदर्भ हे सरप्लस होते, म्हणजे खर्चापेक्षा रेव्हेन्यू जास्त होता आणि खुद्द वेस्टर्न महाराष्ट्र आणि खुद्द गुजरात त्या बॉम्बे प्रेसिडेन्सीचे हे डेफिसिटमध्ये होते आणि म्हणून स्टेट्स रिऑर्गनायझेशन कमिशननी विदर्भ राज्य व्हावं असं म्हटलं होतं. आज तीच परिस्थिती आहे की तुम्हाला रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये सुद्धा तुम्ही भागवू शकत नाही आणि मग कर्जावर कर्ज काढत राहता आणि मग ही जी इतकी आहे की आम्ही एवढ्या योजना केल्या वगैरे, पैसे नाही दिले तुम्ही ठेकेदारांचे, तर अशी जी परिस्थिती आहे सरकारची तर अगदी क्लिअर आहे. म्हणजे मी पब्लिक फायनान्सचा विद्यार्थी आहे, एम ए ला आम्ही शिकवतो किंवा तुमचा करंट रेव्हेन्यू किती आहे आणि करंट एक्सपेंडिचर किती आहे, म्हणजे सरकार वायबल आहे.
तर हा हा जो आकडा आहे हा ह्या वर्षीचा आहे का?
विकासाचा नंतर हा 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 तर पहिला आणि दुसरा, तर ते तुम्ही बघितलं तर तुम्हाला नॉर्मली तुम्ही सरकार चालवू शकता.
चालू वर्षाचा चोवीस पंचवीस.
विकासाचा नंतर वेगळं पहा, त्याला कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणतो. तर जी परिस्थिती पंचावन्न मध्ये होती की वेस्टर्न महाराष्ट्र डेफिसिटमध्ये आहे, आपला खर्च रेव्हेन्यू एक्सपेंडिचर भागवू शकत नाही, गुजरात भागवू शकत नाही त्यावेळेचा, आणि फक्त विदर्भ भागवू शकतो आणि ग्रेटर बॉम्बे भागवू शकतो, म्हणून स्टेट रिऑर्गनायझेशन कमिशननी ते हे दोन प्रॉव्हिन्स रेकमेंड केले, ग्रेटर बॉम्बे आणि विदर्भ. ते नाही झालं तो भाग वेगळा, पण आज तीच परिस्थिती आहे की एवढा मोठा महाराष्ट्र करून सुद्धा तुम्ही तुमचा करंट एक्सपेंडिचर भाग भागवू शकत नाही. That is the essence of the situation.
हे खर्च नाही, हे खर्च नाही, हे.
एक जुलै, पंधरा जुलै.
भले.
बरोबर आहे ना?
यातलं काही शंका असली तर विचारून घ्यायची. आकडे पाठवत आहे आम्हाला, काही अडचण
ते आहे ना?
आज बजेट
अच्छा.
आणि दुसरं की केंद्राला जी परमिशन मागितली
पाच मिनिटं.
एक लाख बत्तीस कोटी बत्तीस हजार कोटीची, ती जूनमध्येच मागितली. म्हणजे एप्रिलमध्ये तुमचं बजेट सुरू होतं आणि तुम्ही दोन महिन्यामध्ये परत पुन्हा नवीन लोन घेता.
हो.
तर ही परिस्थिती सरकारची आहे.
तर असं काही प्रोव्हिजन आहे का?
हा,
असं प्रोव्हिजन आहे का कायद्यात?
परमिशन आहे
नाही नाही असं काही प्रोव्हिजन आहे का कायद्यामध्ये की आधीच आपण मागणी करायची?
नाही, त्याच्याबद्दल असं हे काही नाही किंवा तुमची तुम्हाला गरज पडली तर तुम्ही मागावं, केंद्र सरकारला वाटलं तर केंद्र सरकार त्याला हो म्हणेल, रिझर्व्ह बँक गॅरंटी देईल आणि ते करून घेईल. परंतु तुम्ही आपल्या रेव्हेन्यू मध्ये आपलं स्टेट मॅनेज करू शकत नाही. Is the reality, is the reality.
म्हणजे मुख्यमंत्र्याला जर सुसाईड करायचं असेल तर ते घर विकत घ्यायला कर्ज घेऊनच घ्यावं लागतं.
आणि आम्ही तोच फोकस, म्हणजे आमचं सोळा डिसेंबरचं जे आहे सगळा फोकस सेंट्रल गव्हर्नमेंटवर आहे किंवा ही अशी परिस्थिती आहे तर आता तुम्ही आम्हाला आमचं राज्य वेगळं घेऊन द्या, पार्लमेंटकडे अधिकार आहे. आणि त्याचा आणखीन एक थोडासा डिफरन्स एक सांगतो की तेलंगणाचं बिल जेव्हा आंध्र असेंब्लीमध्ये म्हणतात, आता ते फाडल्याने तेलंगणा थांबला का? कारण पॉवर आहे संसदेकडे, पॉवर आहे संसदेकडे, तर तुम्ही बिल फाडा, त्याचा रस्त्यावर टाका, काही करा. म्हणून आम्ही संसदेला फक्त म्हणणार आणि राष्ट्रपतींना म्हणणार की आता पुष्कळ झालं, आता आम्हाला तुमचं आम्हाला आमचं राज्य देऊन द्या.
थोडक्यात घडाईपेक्षा मढाई जास्त झालेली आहे आणि जितनी की मूर्ती नाही उतनी की पूजा या शासन प्रशासनाने केली असल्यामुळे आता विदर्भाशिवाय दुसरा पर्याय नाही.
म्हणजे ज्यावेळेला ते कोण मंत्री आहेत ज्याच्याकरता ज्यांचा पैसा लाडक्या योजनेला गेला, ते म्हणतात की मग एवढा असा मग माझा विभागच बंद करून टाका. आता अशी जर गव्हर्नमेंटची परिस्थिती आली असेल तर त्याच्यामध्ये विदर्भाला कधी न्याय मिळेल अशी अपेक्षा नाही.
सामाजिक न्याय शिरसाट नावाचा.
सामाजिक न्याय. हा.
ठीक ठीक.
ओके.